मी बापूसाहेब पुंडलिक घोरपडे, मालसाण्याचा शेतकरी. शेतकरी म्हणून मी एक मनोगत माझं सांगतो. साधारणतः बघता एकोणावीस मध्ये मी स्वतः सहा हजार रुपये भाव घेतलेला आहे कांद्याचा. वीस मध्ये थोडा चढ उतार होऊन पाच हजारांनी मी कांदा विकलेला आहे. एकवीस मध्ये डिसेंबर मध्ये साडेचार हजारांनी कांदा विकलाय. उतार भावात होतच राहणार. घेणाऱ्याला स्वस्त पाहिजे, विकणाऱ्याला महाग पाहिजे, ही इच्छाशक्ती तर माझी पण आहे. आणि कुठंतरी कांद्याच्या प्रश्नात ताईंना किंवा मोदी सरकारला आपण वेठीस धरून कुठंतरी काहीतरी बदनामी करणं हे चुकीचं आहे. शेतकऱ्याला सुखीचे चांगले दिवस यायचे असतील तर आपल्याला केंद्रात मोदी सरकारचीच गरज आहे आणि सक्षमपणे मोदी सरकार हे केंद्रात येणारच आहे. काळ्या दगडावरची रेष भाजपचा प्रतिनिधी जर दिला नाही तर आपण आपल्या हाताने आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतोय.
माझे मत विकासाला, भारतीताई पवारांच्या दूरदृष्टीला.